एक रील इंस्टाग्रामवर एवढी धुमाकूळ घालत होती की नव्याण्णवपासून shirt. ओम banna garment हे पद्मावतीमध्ये आहे पुण्यात. तिथं आम्ही दुपारी जाताना बघितलं, काहीच गर्दी नव्हती. थोड्या वेळाने आलो तर खूप सारी गर्दी होती, कारण तिथं ऑफरच अशा लागल्या होत्या. नव्याण्णवपासून shirt, दीडशे रुपयाला पण छान असे shirt वगैरे होते तिथं. पण तिथं खूप सारे रूल्स होते, कारण खूप सारी गर्दी होती तिथं. लवकर तुमचा नंबर लागणार नाही मला असं वाटतं, कारण माझा पण नंबर लवकर लागणार नाही. तेव्हा बघा माझ्याकडे असं झोपलेला होता, त्यामुळे माझी बॅग माझ्या पाठीलाच होती, तरी ते बोलत होते बॅग काढून ठेवा. त्यानंतर तिथं बोलत होते की दहा मिनिटाच्या वर एका कस्टमरला द्यायचं नाही. आता एवढे पैसे तर नव्याण्णव रुपये का होईना पैसेच आहे ना, इतके फास्टमध्ये कसं घेणार. आणि खूप स्ट्रिक होतलं तिथलं वातावरण, टपाटप निघायचं होतं आपल्याला आणि ऑफर्स खूप साऱ्या होत्या. आता तुम्ही समजून जा, नव्याण्णवला shirt, दीडशे रुपयाला shirt कधी बघितलं आहे का? पण मग समजून जा क्वालिटी कशी असेल. आता मी काही जास्त बोलणार नाही या व्हिडिओमध्ये, फक्त इंस्टाग्रामला व्हायरल झाला व्हिडिओ म्हणून आम्ही इथं आलो. खूप साऱ्या इथं वेगवेगळे व्हरायटी होती, जीन्स, टी शर्ट, म्हणजे जेंट्ससाठी सगळं काही होतं. त्यानंतर इथं म्हणजे वेगवेगळ्या ऑफर होत्या, पण एक प्रॉब्लेम असा होता की तिथं नो रिटर्न नो एक्सचेंज म्हणजे काहीच नव्हतं. त्यामुळे तुम्ही विचार करून घ्या, कारण परत जर घरी जाऊन काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही तो रिटर्न करू शकत नव्हता. जरी हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तरी पण खरं काय खोटं काय या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. आणि फायनली आम्ही इकडून तिकडून लई शोधल्यानंतर एक अडीचशे रुपयाचा shirt घेऊन आलो. काहीतरी नवीनच आलं आहे पॉपकॉर्न नावाचं. इथं बाहेर बघू शकता तुम्ही, इथं लिहिलेलंच होतं एक साईडला नो रिटर्न नो एक्सचेंज वगैरे, बाहेरच त्यांनी लावून दिलेलं होतं. पण इंस्टाग्रामवर एवढं काही मी फोकस केला नाही. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल असेल तर व्हिडिओ लाईक करा.